नमस्कार, मी राज दळेकर News Tapu मध्ये आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक जवळ येते तसं तसं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आणि सभा तसंच प्रचार दौऱ्यांनाही आता वेग येणार आहे. यामध्ये सध्या चर्चा होते ती MIMच्या सर्वेसर्वा Asaduddin Owaisi यांच्या akola दौऱ्याची. Asaduddin Owaisi यांनी अचानक akola लोकसभेवर लक्ष केंद्रित केलंय. छत्रपती संभाजीनगरचे खासदार Imtiaz jaleel यांनीही akola दौरा केला आणि तिथं पक्षाच्या वतीनं चाचपणी केली. खरं तर यामागे पक्ष संघटन वाढवणे हा उद्देश सांगितला जात असला तरी यामागची रणनीती ही वेगळीच असल्याचं राजकीय जाणकार मत व्यक्त करतायत. त्याचाच आढावा आपण या भागामध्ये घेणार आहोत. akola हा vanchit आघाडीचे नेते prakash ambedkar यांचा लोकसभा मतदारसंघ. यंदाही prakash ambedkar akola Lok Sabha निवडणूक लढवण्याची चर्चा आहे. मागील दोन निवडणुकीत काँग्रेस पक्षानं या ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिला, त्याचा फटका प्रकाश आंबेडकरांना बसला होता. खरं तर मागच्या निवडणुकीत MIM आणि vanchit bahujan आघाडीची युती होती. याच युतीच्या बळावर छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून Imtiaz jaleel हे निवडून गेले. पण या युतीचा लाभ prakash ambedkar यांना ना अकोल्यात झाला ना सोलापूरमध्ये झाला. यामध्ये prakash ambedkar यांनी ही युती तोडली. आता एकला चलोरेचा नारा दिला, पण आता मात्र गणित बदलतंय. vanchit bahujan आघाडीची महाविकास आघाडीशी जवळीक वाढली. महाविकास आघाडीसोबत vanchit आघाडीची युती होण्याची शक्यताही व्यक्तवली जाते. आणि असं जर झालं तर याचा फायदा जसा महाविकास आघाडीला होईल तसाच तो प्रकाश आंबेडकरांना देखील होणार आहे. आणि खास करून आंबेडकरांच्या akola Lok Sabha मतदारसंघात याचा फायदा त्यांना होऊ शकतो हे निश्चित आहे. आणि यावेळेस prakash ambedkar लोकसभेत नक्कीच विजयी होतील असं राजकीय जाणकार बोलू लागले असतानाच MIMनं अकोल्याकडे लक्ष वळवल्यानं यात खोडा बसतो की काय अशीही शक्यता व्यक्त होते. मागच्या वेळेला MIMची युती असताना MIMचे नेते आंबेडकरांच्या प्रचारासाठी अकोल्यात आले नाहीत, पण यावेळी मात्र MIMने युती वगैरे नसतानाही अकोल्यात उमेदवार उभा करण्याची तयारी सुरू केली आणि vanchit आघाडीला म्हणजेच prakash ambedkar यांना पाडण्यासाठी MIM अकोल्यामध्ये मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी करत असून त्यासाठी ओवैसी आणि jaleel यांनी मिशन akola सुरू केलं आहे. akola Lok Sabha मतदारसंघात काही महिन्यांपासून vanchit आघाडीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. यावेळी prakash ambedkar यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे भाजपकडे असलेला मतदारसंघ जातो की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच MIMनं अकोल्यातली एंट्री घेतल्यानं राजकीय तर्कवितर्क लढवले जात आहेत. prakash ambedkar यांना पाडण्यासाठी चांगला मुस्लिम उमेदवार द्यायचा MIMचा प्लॅन आहे. 2014, 2019 या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसच्या hidayat patel या मुस्लिम उमेदवारामुळे आंबेडकरांना पराभवाचा सामना करावा लागला होता. काँग्रेसचे पारंपरिक मतदान आणि त्यासोबतच मुस्लिम उमेदवार असं समीकरण आंबेडकरांच्या विरोधात गेलं. मुस्लिम मतांची संख्याही akola Lok Sabha मतदारसंघात लक्षणीय आहे. त्यामुळेच MIM अकोल्यात शिरू पाहते.
यंदा महाविकास आघाडीसोबत आंबेडकर जाण्याची शक्यता जोर धरत असल्यानं महाविकास आघाडीची ताकद मिळाल्यास आंबेडकरांचा विजय इथून सुकर होऊ शकतो. यामुळेच तर MIMनं मिशन akola सुरू केलं की नाही असं मत राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. कारण MIM सोबत युती असताना खुद्द prakash ambedkar अकोल्यात उभे असताना आंबेडकरांच्या प्रचाराला MIMचे नेते आले नाहीत. आता मात्र akola वारी ओवैसी आणि jaleel या दोघांनीही सुरू केली आहे आणि जर MIMनं उमेदवार उभा केला तर त्याचा फायदा कोणाला आणि फटका कोणाला हे वेगळं सांगायला नको. MIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi आणि खासदार Imtiaz jaleel यांनी रविवारी अकोल्यात जाहीर सभाही घेतली, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. akola MIMचा पाहिजे तसा प्रभाव नाही, पण मुस्लिम मतांचं विभाजन करण्यात MIM नक्कीच यशस्वी होऊ शकते आणि तोच उद्देश MIMचा असल्याचं बोललं जातंय. vanchit आघाडीनेही ओळखून मुस्लिम मतांवर लक्ष केंद्रित करण्यात समाजात आपला संपर्क वाढवलाय, पण हे मतदार vanchit आघाडीकडे जाऊ नये या दृष्टीनं MIM सक्रिय दिसतंय. 2019 पेक्षा prakash ambedkar यांचं पारडं यंदा अकोल्यात जड दिसत आहे, कारण काँग्रेसचा तिथला मतदार, ठाकरेंना मानणारा मतदार आणि पवारांच्या राष्ट्रवादीचे काहीसे जाळं याचा फायदा महाविकास आघाडीमुळे vanchit आघाडीला होण्याची शक्यता आहे. असं झालं तर भाजपला हक्काचा मतदारसंघ गमवावा लागू शकतो. या चर्चा सुरू असतानाच ओवैसी यांनी अकोल्यात सभा घेणं, दौरे वाढवणं हा आंबेडकर यांना पाडण्याच्या रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जाते. मागच्या लोकसभा निवडणुकीचा आपण जर विचार केला तर भाजपचे उमेदवार sanjay dhotre यांना जवळपास 5.5 लाख मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर prakash ambedkar यांना 2.75 लाख मतं मिळाली होती आणि तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे hidayat patel यांना 2.5 लाख मतं मिळाली होती. यात हेही आपण लक्षात घ्यायला हवं की 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि shivsena युती होती. यावेळेस बरीच समीकरणं बदलली आहेत. akola लोकसभेत जो बाळापूर विधानसभा मतदारसंघ येतो तिथले शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख सध्या ठाकरेंसोबत आहेत. तसंच या लोकसभेत येणारा आणखी एक विधानसभा मतदारसंघ रिसोड, तिथं काँग्रेसचे amit zanak हे आमदार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीसोबत आंबेडकर लढण्यास यांचा फायदाही होऊ शकतो. याचाच विचार करत MIMनं मिशन लोकसभा सुरू केलंय. अर्थात MIMच्या अकोल्यावर लक्ष निवडणूक जिंकण्यासाठीच नाही तर आंबेडकरांना पाडण्यासाठी असल्याचं बोललं जाते आणि त्यात बरंचसं तथ्य असल्याचंही राजकीय जाणकार म्हणतात. बघूया पुढे काय होतं ते, कारण निवडणूक अगदीच जवळ आली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.